नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये मी जात आहे अंधेरीला आत्ता, because आमची रिहर्सल आहे. सो हे काय आहे हे तुम्हाला मी थोडक्यात थोड्या वेळाने सांगेल. आता आपण निघूयात, कारण की मला एनी हाव 1 वाजता पोचायचं आहे. आणि हे बघा, हाय कर, हाय गाईज कर, हाय गाईज,
कुछ तो बोल.
ए हाय गाईज कर, ए टकल्या, रक्त आलं बघ, रडायला आलं मला, इतक्या जोरात लागलंय ह्याचं. चला, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? काय माझ्या दातांशी प्रॉब्लेम असतो, माझ्या केसांशी प्रॉब्लेम, प्रॉब्लेम काय दोघांचा?
नाही, प्रसाद प्रसाद दात झाले सर.
हा, दात झाले सर्व.
बनी प्रसाद भारी हा. प्रसाद छान आहे.
सरळ.
Thank you, thank you.
Thank you,
Bunny thank you.
Ujjain वरून आली आहे ते पाया बिया पडू का जाऊन आली उज्जैनला तिच्या ते पाया बिया पडतात
हा Bunny
welcome. हा
माहिती का, असं कुठं तीर्थक्षेत्राला जाऊन आले तर पाया पडतात.
हा, पाय पडे गे. नाही थांब, शूज घातले. ती चांगली आहेत पण पिकली नाही आहेत अजून तेवढी. हा, पण चांगली आहेत, एवढी पण वियर्ड नाही लागत आहेत.
चिकून आणलं, चिकून आहे.
असं वाटतं लपून घालतोय गरिबासारखं.
चिकून आहे यार, खरा डबा मी
खरा डबा तर बनी घेऊन आलीये बाई.
जैसे आंखों ने निंदिया में निंदिया
घेऊन आले. हो,
हा, गरीब बाळ एकदम ना, क्यूट.
और निंदियों में मीठा सा सपना और सपना गरीब. तुझी पिशवी आहे ना शिवसेनाची. इलेक्शन चालू आहे ना.
ती मिळेल, ती घेऊन आली. नीट उभी राहा सोना.
हाईट पण
हा, सोनापेक्षा थोडीशी का होईना मी हायटेड आहे. निकचा जीव चाललाय. अभी पार्टनर चेंज हो गए. आपण आलोय का हेच सांगितलं पाहिजे आधी. आपण आलोय का?
काय माहिती, तुला लय भेटायची इच्छा होती मला, म्हणून आलो.
मग इथे का आलाच भेटायला? केस खराब होतील म्हणून उठला?
केस कोणाची घरावर कोण काय बोलतोय मला. टिकटॉक.
गप रे निक, गप बस.
तुम्ही करताय ना?
आता OTP मार, OTP मार.
अच्छा, मग तुला मी आता फिरवायचंय.
हा हा हा.
ती स्वतः फिरते.
तर ही कशी फिरते माहिती का? आता फिरव मला
बनीला रोज करते.
माझी हाईटच ठेवली कुत्र्या.
आणि मला आहे ना, आणि मला आहे ना लिटरली असं व्हायला लागतं.
अरे
बोल ना. हा फिर, थांब थांब, तिला दे.
माझी हाईट, एक मिनिट पकड रे.
हा, आता फिरव. मी ना, थांब थांब, लांबून नाही फिरायची मामा, आता नको करू, जवळून फिरते तू, जवळून फिरव. हे बघ, असं करायला लागतं.
हे वडाचं झाड आहे एवढं मोठं.
तू त्याला
अरे हो, पण कसं बघ, ही ही आत्ता नाटकं करते, लांब अशी जवळून फिरत होती बघ, इथून अशी जाते. मग ही जवळून जाते ना, तर मला हे बघ, हे असं, हे बघ, ही अशी येते, अशी नाही जात बनी.
अरे शिकली ना रे आता.
हा जा. हा, हे ठीक आहे. मागाशी
दे त्याच्या हातात. वाव.
काही वर्षापूर्वी टिकटॉकवर असेच कपडे घालायचे.
गप रे, नको बोलूस. तिचे शूज घालतोय.
माझी इच्छा आहे त्याला लाईट वाले शूज द्यावे, जे लाईट चमकतात ना.
हा, रोस्ट आणि पोस्ट घालतोय.
एल्विश भाई के आगे, एल्विश भाई
तुझी बर्थडेची व्हिडिओ बनवली ना त्याच्यात,
दानिश, दानिश भाई अगर जिंदा रहते,
दादाची बर्थडेची व्हिडिओ बनवली बघ ती, मारेंगा चाकू निकलेगा खून.
दानिश भाई अगर जिंदा रहते तो ऐसे शूज पहनते ना.
जादूगर वाटते मला तर. आता टोपीतून कबूतर काढणार आहे.
तो तर पण ते तर तुझं काम आहे ना. ए legs day, legs day, how was your legs?
जिमला जाऊन आली ती.
Legs मारून आलीये. हुशार. चला बसा. एक सन्माननीय शिंदेजी आता येणार आहेत बाथरूम मधनं बाहेर. आला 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 आला, उठ उठ.
रितेश तर फुल VIP राहणार, VIP गाणं. मस्ती नका करू, त्यांचं काम करू. शूज आहे, शूज नंतर मागे शूज पण दे त्याला.
कलर मारते डान्स व्हिडिओ.
आयुष्य, आज आम्ही असं काहीतरी वेअर करतोय जे आम्ही आयुष्यात कधी वेअर केलेलं नाहीये. गाईज, this is me. ओळखा पाहू ही कोण?
आणि मी पण.
येस. <laughs> तर आम्ही जे आयुष्यात कधी नाही घातलंय ते घालतोय हिच्या सांगण्यावरनं. <laughs> तू बोलली ना तुम्ही काहीतरी वेगळं घालून बघा. हा, आणि आम्हाला पण आवडलंय, चांगलं दिसतंय म्हणजे जे काय आहे ते. ठीक आहे, चलो. मूड नाही, मूड नाही.
काय? हा काय लय बोलते.
आ, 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 काय आ? चा चा तुझा चा आ तुझा चा आ.
हा घेतलास त्याबद्दल thank you. बाकी खोलू ना खोलू, आता ही क्लिप मला देऊन टाक, विषय संपलाच आहे.
तर मित्रांनो, विषय काय आहे माहितीये का?
काहीच नाही, संपला विषय इथेच.
आम्ही आलोय एका लग्नाच्या ह्याला काय संगीतचं प्रॅक्टिस करण्यासाठी.
एवढं एवढं खरं बोलतेस तू?
एवढा तामझाम करून बघितलं किती खर्चिक लग्न आहे, म्हणजे कोणाचं लग्न असेल विचार करा.
एवढं खरं बोलायला नव्हतं सांगितलं तुला मी.
अरे यार ठीक आहे ना, आता सांगून टाकायचं, क्युरियोसिटी नाही ठेवायची यार एवढी पण व्लॉगमध्ये यार, बोलून टाकायचं खरं खरं.
अरे एवढं खरं नसतं बोलायचं.
मी फुल जिमचे कपडे घालून आली आहे गाईस. जिमला तर जात नाहीये पण जिमचे कपडे तर घालून येते.
27 ना, यांचं 26 आहे बाई. पुढच्या वर्षी आहे लग्न हिचं.
तुम्हाला काय करायचंय लग्नाला?
हा, एक वर्ष छोटी आहे ही, मोठी आहे.
काही I don't know why ही लहान मुलं आम्हाला लग्नाबद्दल का सांगतात.
लहान मुलं दूध देते, दूध द्या मला.
लहान मुलं. आता आम्ही एक एक काढू. आता आम्ही एक एक काढू, एवढी ताकद आहे.
पहिले आधी गर्लफ्रेंड शोध, आयुष्यात जी नाही ते शोध आधी.
मी नाही. गर्लफ्रेंड काय भाई, गर्लफ्रेंड लय म्हातारे बितारे.
नसताना
सांग जरा तुझ्या गर्लफ्रेंड.
माता ए
आजी लवर, आजी लवर, आजी लवर.
aunty lover, aunty lover, aunty.
तुम्ही म्हातारा बितारा लय बोलले.
अरे मी नाही त्यातला भाई, माझी कोणच नाही भाई, मी साधा आहे भाई.
भाई मी पण साधा आहे.
हा, तुझी ती वहिनी टाक.
हे तुझ्या आई.
हे सकाळपासून फक्त आणि फक्त लग्नाबद्दल बोलतात, जे आम्ही ह्यांचं लावून देणार आहेत.
<laughs> मला का दाखवते सारखं सारखं तू?
70-80 वयाची मुलं, 70-80 वयाची मुलं असं 70.
मला का दाखवते? व्ह्यूज खाते काय माझ्या नावाचा?
हे बघ कसं तोंड घेऊन आलाय.
अरे कसं दाखवते मला? का दाखवते?
वाकला का, वाकला का, वाकला का? बिचारी अंकिता आता 5-6 गाणी एकत्र शिकते.
अरे मला नको घेऊ, मला नको घेऊ, मला घेऊन व्ह्यूज येत.
ए तू नाही येतेस गप ना, पण मी माझं माझं बोलते ना. सोनाली गाईज, सोनाली उज्जैनला चालली आहे.
मला नको घेऊ भाई.
अरे ते सोड, ते सोड. मी आहे ना हिला सोनालीला आम्ही घेऊन आलो, बोललो की अरे हा चल चल चांगला असं. आता वैतागले.
आमले भाई थांब,
आमलीचे बघ ना,
हा हाजमोला असतो बा, हाजमोला, हाजमोला,
आता घे. त्यांना सोनाली समजते हो कोणी.
ही बाई आहे समजेल एवढं नाव आहे सोनाचं गप.
हाजमोला, हाजमोला गोल.
गाईज आता आम्ही आलेलो आहोत एका स्टुडिओला जिथे सोना गाणं रेकॉर्ड करते. कुठलं गाणं आहे माहिती का? पहिल्यांदा टू पार्ट 2 दिसली तू. चला आपलं प्ले होईल तेव्हा काय ना.
सेमच आहे. करू नको बघूया.
पुढे बघतोय तू, माझ्याशी बोलतोय.
ऐक ना,
मला त्याच
गाणं स्टार्टिंग पासून.
मला दिसला तू, मनामध्ये बसला तू.
भारी कसली तू, किती गोड हसली तू,
मला वाटतंय माझा जुना मित्र तू.
वळून पाहते म्हणजे प्रेमामध्ये फसली तू. मला दिस
खाली फुल गॉसिप चालू आहे, लग्न काय करायचं, कोणासोबत करायचं, सासू बिसूचे गॉसिप चालू आहेत भाई खाली.
कोणाची म्हणजे कोण कोणाबद्दल बोलत, काय बोलते?
अंकिता आणि प्रतिभा.
पण त्यांच्या घरचे
तेच तेच तुमच्याबद्दल चांगलं बोलत होती ती.
चांगलं बोलत होते की चांगलं भेटलं होतं आम्हाला.
हा, चांगला भेटलं तुम्ही.
प्रतिभा तर नेहमी बोलते. आता अंकिताचं नवीन लग्न झालंय, सो तिचं आता आम्ही ऐकू स्टोरी.
हा, तर ते नाही, नातेवाईकांचं सांगत होते ते लोक की कसं कसं असतं, पाया बिया पडायला लागतं ना तिथे लग्न
अच्छा, ओ
खाली बघा, नाही तर पडाल तो.
बिग्न झाल्यावर, असा विषय. तर आता त्यांना डिस्टर्ब करू आपण.
मुलींचा फेवरेट विषय ना, आणि आमची लग्न झाली नाही दोघींची, म्हणून आम्ही काय ऐकायला जातो
येस, जिंदाबाद भाई. फुकट फुकट गॉसिप ऐकतो फक्त.
पण बनीचं होणार आहे, मला नाही करायचं, बनीचं होणार आहे.
गपरे. चला चला बाय, चला बाय, चला बाय. अरे यार, माझं अर्ध राहिलं यार, माझं अर्ध राहिलं यार.
ए यार, ए ए यार, आम्हाला ऐकायचंय.
मला
मी जवळ मला बोल.
हा, गाईज, ही नेक्स्ट डे मॉर्निंग आहे. काय झालं?
दादा उठलाय, विचार वरती गेला तो.
चला मग, मी कुठे? चल. दादा उठलेला, सो आम्ही परत एकदा प्रॅक्टिस करायला स्टार्ट केली.
नजरेने जाणून घे या प्रेमाला, तू माझे दिदार करशील काय?
अरे यार,
मुलगा आई Bunny.
कारण ते फास्ट आहे, फास्ट आहे ते.
इथे सगळ्यांचंच जातंय. हे आलो, हे आलो.
हा, ते तर आहे. मग तेच तिला बोललो, तिकडे जाऊन माझ्याकडच्या सगळ्या पूर्ण डान्स मध्ये फुल एनर्जी केली भाई, वाटोळ होऊन जाईल. आपल्या ह्याच्यामध्ये पॉजेस येतात खूप सारे, लक्षात ठेव.
हो दादा, हो दादा, हो दादा.
नाही तिथं जाऊन लाथ खाशील डायरेक्ट, एवढं लक्षात ठेव.
हो, तिकडे जाऊन आपण तिकडे जाऊन आपण भांडलो तर स्टेजवर तो काय झालं चुकतोय.
मारो उधर जाके पूरा भाई ऐसा नाच रही.
ए दादा, याला सांग रे, अशी स्टेप होती, हा नाही करत आहे.
परत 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 लावा.
आमचं
आणि ऐक ना, आपण पण चांगलं केलंय आणि ते बोलले नंतरला डायरेक्ट ऑडिओ हे झाला, डायरेक्ट ऑडिओ हे झाला.
रिटेक झाला, रिटेक करावं लागतंय.
अरे परत घ्या, परत घ्या, आई घालली का? पहिले चांगलं होतं मग. चलो ये ना.
स्वप्नाली पुढं पाहिजे का रे? हा.
आणि फास्ट आहे.
आफ्टर अ लॉट्स ऑफ वर्ष meet our friend, our friend.
फ्रेंड is our, आपली यारी. गाईज, आज आम्ही जो डान्स केलाय, जो डान्स केलाय, जो आयुष्यात डान्स केला नसेल ना तेवढा डान्स आज सकाळपासनं नॉन स्टॉप डान्स केलाय. आता वाजलेले आहेत 7. आता आम्ही निघालेलो आहोत फायनली साताऱ्याला जायला. So let's come with us. चला.
विशाल पण आला.
अरे नाही, विशालच्या फ्रेंडच येतो.
रात्राणी आहे, लास्ट टाइम जेवलो होतो.
रात्राणीवर काय असतं?
तर गाईज, आम्ही आलो. काय असतं, थांब जरा. ओके, सो मित्रांनो, मगाशी बोलायचा चान्स नाही मिळाला म्हणून आता सांगते. आता आम्ही आलेलो आहोत पुण्यामध्ये आणि इथे जेवणार आणि मग तसंच निघणार आहोत साताऱ्याला. आता साताऱ्याला इतके लोक का चाललेत, ही कसली प्रॅक्टिस आहे, हे मी तुम्हाला संदर्भासहित स्पष्टीकरण देऊन सांगते आत्ता. सो सन मराठीवरती live show होणार आहे, ज्याच्यामध्ये काय मेळा मनोरंजनाचा हा लाईव्ह शोचं त्या नाव आहे आणि त्याच्यामध्ये आमचे डान्सेस आहेत. म्हणूनच आम्ही सगळे चाललेलो आहोत. म्हणून ही एवढी प्रॅक्टिस, हा एवढा तामझाम मी तुम्हाला सांगू नाही शकत. तुम्हाला जे दिसतं ते भाई त्याच्यामागे बहुत कुछ आहे. टेक्निकल असतात, बऱ्याच गोष्टी आहेत, डान्स प्रॅक्टिस, हे ते सगळं सगळं सगळं, कॉस्ट्युम्स. सो हे सगळं डन झालं आहे आणि फायनली आता आम्ही पोचू साताऱ्याला आज रात्री आणि उद्या जे काय असणार आहे ते असणार आहे. So stay tune. चालतं. चमचे पण गायब होतील हो. एक दे ना, एक तर दे. जीव चाललाय, जीव चाललाय.
काय ब्लॉग वगैरे शूट करतात, टाईप मारू का?
अरे आम्ही घाबरलोय. घाबर घाबर घाबर, ए घाबरलो बाई, नको नको नको.
मी तर घाबरलोय, माझंच लेट आलेलं त्यांना.
गाईज, हिच्यामुळे इतकं तिखट होतं ना चिकन, इतकं.
हिच्यामुळं?
हो, तिने श्राप दिलेले कारण ती चिकन आज खाऊ शकत नाहीये.
म्हणून बरं झालं मी.
ब्लॉगच्या नादात जरा गाजर हलवा पटपट संपतोय. सॉरी गाईज. फायनली आम्ही आता स्टेज वरती जाणार आहोत. जय्यत तयारी झालेली आहे. कसं वाटतंय तुला? Okay, so part 2 next व्लॉगमध्ये येईल. Stay tuned. Bye, thank you for watching.